दोन हजार पाच साली पक पक पकाक हा मराठी चित्रपट प्रदर्शित झाला होता. या चित्रपटात प्रमुख भूमिकेत नाना पाटेकर झळकले होते. तर चित्रपटात साळूचे पात्र अभिनेत्री Narayani Shastri हिने निभावले होते. पक पक पकाक हा नारायणीचा पहिला मराठी सिनेमा होता. याआधी ती अनेक हिंदी मालिकांमध्ये झळकली होती. मात्र पुढे तिचं काय झालं, सध्या ती काय करतेय जाणून घेऊयात. फार कमी जणांना माहिती असेल की Narayani Shastri ही पुणेकर आहे. नारायणीचा जन्म सोळा एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी पुणे येथील एका मध्यमवर्गीय ब्राह्मण कुटुंबात झाला. तिचे वडील उत्तर प्रदेशचे असून तिची आई रुक्मिणी शास्त्री या मराठी आहेत. पुण्यासारख्या मराठी सांस्कृतिक शहरात वाढलेल्या नारायणीने कमी वयापासूनच अभिनयाला सुरुवात केली होती. तिने रंगभूमीवरही बरंच काम केलंय. नारायणीने पुण्याच्या सिम्बायोसिस कॉलेजमधून पदवीचे शिक्षण घेतले. त्यानंतर तिने मुंबईतील सरकारी लॉ कॉलेजमधून शिक्षण पूर्ण केलं. नारायणीने दोन हजार सालमध्ये डी डी नॅशनलवरील कहाणी सात फेरो की या मालिकेपासून आपल्या अभिनय करिअरला सुरुवात केली. घात, चांदनी बार, मुंबई मेरी जान, ना घर के ना घाट के या हिंदी चित्रपटात देखील तिने छोट्या मोठ्या भूमिका केल्या. मात्र दोन हजार पाच साली आलेल्या पक पक पकाक या चित्रपटातून तिने मराठी सिनेसृष्टीत एंट्री घेतली. तिची साळूची भूमिका मराठी प्रेक्षकांना चांगलीच भावली होती. पक पक पकाक नंतर ऋण या आणखी एका मराठी चित्रपटात तिने प्रमुख भूमिका साकारली. त्यानंतर तिने हिंदी मालिकांमध्ये आपलं बस्तान बसवलं. सध्या ती ध्रुव तारा लाल बनारसी या मालिकेत काम करते. दोन हजार पंधरा साली तिने परदेशी बॉयफ्रेंड असलेल्या स्टीवन ग्रेवर सोबत गुपचूप लग्न केलं. ही बाब तिने जवळपास दीड वर्ष सर्वांपासून लपवून ठेवली होती. मात्र अखेर याचा खुलासा झाला. Narayani Shastri लग्नाआधी अभिनेता अनुज सक्सेना सोबत रिलेशनशिपमध्ये होती आणि नंतर तिच्या आयुष्यात गौरव चोप्रा होता. गौरव चोप्रा सोबतचे तिचे रिलेशन टीव्ही इंडस्ट्रीतही चर्चेचा विषय होता. मात्र स्टीवन ग्रेवर सोबत लग्न करून सगळ्यांनाच तिने आश्चर्यचकित केलं. मी माझे लग्न जगजाहीर करणार नव्हते, माझे त्याच्यासोबत प्रेम होते आणि म्हणूनच मी लग्न केलं, असं तिने नंतर सांगितलं होतं. सध्या ती आपल्या पतीसोबत मुंबईतच स्थायिक झाली आहे. तर मग Narayani Shastri विषयीच्या ह्या गोष्टी तुम्हाला माहिती होत्या का, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.